डी जी असतील गृहमंत्री असतील यांनी तिथल्या पोलिसांना आवर घातली नाही म्हणून काही पोलिसांनी सर्वच पोलीस नाही सर्व पोलीस काही पोलीस चांगले आहेत काही कर्मचारी एकदम उताळेपणा करत आहेत ज्या लोकांनी आंदोलन केले उग्र स्वरूप आणलं तोडफोड केली किंवा इतरत्र आगाऊ पण केला अशा लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं ते खरं आहे परंतु ज्या लोकांनी तोडफोडच केली नाही अशा लोकांनासुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि कोविन ऑपरेशन केलं ते कोविन ऑपरेशन थांबवलं पाहिजे दुसरी बाब तिथल्या काही मनिवादी वृत्तीच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी वाहनांची तोडफोड केली ते तेही दलित वस्तीमध्ये जाऊन <laughs> त्याचे व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर आलेले आहेत ते व्हिडिओ मी तुमच्या व्हॉट्सअपवर आता तुमच्या या कॅमेऱ्यामध्ये पाठवतो आणि एच डी एम साहेबांना म्हटलं की तुमचं ऑफिशियल पेज आहे काय एच डी एम साहेब म्हणत होते की ऑफिशियल पेज नाही आहे आमच्याकडे तुम्ही त्याची सिटी काढा आणि आम्हाला द्या परंतु सी डी काढणं या ठिकाणी शक्य हो नव्हतं आणि सीटी काढू काड़। काढणं शक्य नसल्यामुळं या कॅमेऱ्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो की पोलिसांनी गाड्याची तोडफोड केलेली आहे गाड्यावर काड्या मारलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे दिसणार आहे हेही दलित वस्तींमध्ये जाऊन ज्या घरांमध्ये लोक लपलेले हो, होते थांबलेले कि होते किंवा त्या घरात नव्हते पोलिसांच्या दहशतीमुळं पोलिसांनी अमानुस अत्याचार त्या परभणीमध्ये केलेला आहे आणि याला पाठबळ कोण देत आहे तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देत आहेत त्या मुख्यमंत्र्यांनी या गृह खात्याने पोलिसांना आवाज घालू लोकांवर अन्याय नाही झाले पाहिजे अत्याचार नाही झाले पाहिजे सदरक्षण आहे खल आहे जे ब्रीदवाक्य आहे पोलिसांचं त्या पोलिसांच्या ब्रीदवाक्याची काहीतरी जाण ठेवली पाहिजे असं या ठिकाणी सांगावंचं वाटते आणि हा व्हिडिओ सर्व मा व्हायरल होत आहे पोलीस कसा अत्याचार करत आहे आणि कोमिंग ऑपरेशनसुद्धा थांबवलं पाहिजे त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा आमचा एक भीमसैनिक यामध्ये मरण पावला ते तरी योग चांगले आहेत की तो न्यायालयीन कोठडीमध्ये मरण पावला तो जर पोलीसकडे कोठडीमध्ये मरण पावला असता तर आज हा महाराष्ट्र काय पुरा भारत पेटला असता म्हणून काहीतरी मुख्यमंत्री साहेबांनी जाण ठेवून यात काही के सुधारणा केली पाहिजे आणि कॉमिक ऑपरेशन थांबवलं पाहिजे असं मी या ठिकाणी सांगतो